नमस्कार, जय सेवा, जय जय भीम, जय शिवराय भावांनो. मी आलो इथं साकोलीमध्ये पळसोडी गावामध्ये मनोज भाऊला भेटायला भंडारा जिल्ह्यामध्ये. आणि मनोज भाऊ, तुम्ही सांगा, तुमच्या आपला 23 नोव्हेंबरचा कार्यक्रम येणार आहे आता, तर माझं एकच म्हणणं आहे, तुमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये कसा माहोल आहे 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमासाठी? लोक कसे, किती जण आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये येणार आहे, तुम्ही सांगा.
23 नोव्हेंबरला कसं आहे भाऊ, माहित आहे का? 23 नोव्हेंबरला कंटिन्यू आमच्या भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याचे माणसं येत राहतात. आणि आमच्या भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यात ऍक्टिव्ह माणसं आहेत. ते कधी भिवतच नाही, मरायला नाही भियत ना कोण्या गोष्टीला. आता मोर्चा जरी झालं तर आमच्या इकडे कसं आहे, कंटिन्यू पुरं टोटल, जसा गावामध्ये 60 लोक असते तर 60ही लोक जातात, कारण की आमच्या इकडे कंपल्सरी वाला काम चालते. आता कसा राहिला विषय मोर्चाचा, तर आमच्या इकडे भंडारा जिल्ह्यातून सगळ्यात जास्ती लोक येतात नागपूरला. आता कसं आहे, भंडारा जिल्ह्याच्या लोकांना माहित नाही का नागपूरची ABCD काहीच नसं माहित, तरी पण आमचे लोक कंटिन्यू जातात ना, नागपूर जिल्ह्याचे लोक ते नाही आहेत.
तर तुम्हाला तेच विचारायचं होतं. मी बी एक नागपूर जिल्ह्यातला व्यक्ती हो, ग्रामीण भागातला, पेंढरी गाव, गौरेशन पेंढरी म्हणून आहे, पाजीगाव पेंढरी म्हणून. मी नागपूर जिल्ह्यातला. माझं नाव आहे पूर्ण ऋतिक धनराज यनसुरे, पेंढरी गावातला मुलगा. तर आज मी मनोज भाऊला भेटायला आलो. मनोज भाऊ, असं कारण आहे की आमचे नागपूर जिल्ह्यातले लोक ना, का कारण आहे तर माहित नाही, 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला काही लोक येते, काही लोक नाही येत. तर मी इथे नाही येणाऱ्या लोकांसाठी हा मेसेज म्हणतो का तुम्ही 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमासाठी का बरं येत नाही? 114 गोवारी आपले शहीद झाले, त्यांच्यासाठी का बरं तुम्ही येत नाही? आपल्यासाठी, समाजासाठी बलिदान दिलं त्या लोकांना आणि आपण त्यांच्या पिढीतले एक दुसरी किंवा पिढी आपण का बरं त्यांच्या कार्यक्रमात आपण सहभागी का बरं होत नाही त्यांच्याबद्दल? आपलं तेच म्हणणं आहे आमच्या नागपूर
ते कसं आहे भाऊ, माहित आहे का, ज्या वेळेस तिथं मोर्चा झाला, आपलं 114 शहीद झालं, त्यावेळेस नागपूरच असा एक ठिकाण होता का नागपूरचे लोक इन्व्हाइट होतं तिथं. म्हणजे नागपूरचे लोक जरी पुढं आलं, आता जरी पुढं आलं तर आपलं भलं होणार, आपल्याला आरक्षण भेटणार, आपली पिढी समोर जाणार. पण नागपूरचे लोक एवढे जिद्दी आहेत का नागपूरचे लोक पुढे येऊन नाही राहिलं. ते बघा, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा हे लोक येतात, तर नागपूरचे लोक नाहीत. काहून? नागपूरचे लोकांना ऑलरेडी मला वाटते का काहीतरी यानं सेटलमेंट केला, सरकारसोबत याची सेटलमेंट आहे.
हो.
पण जरी आपला समाज ते चुलीत टाका, सेटलमेंट, काँग्रेस, बीजेपी ह्याच्यामध्ये काही वाद नाही, पण समाजासाठी एकजूट आल्या पाहिजे, हे मी विनंती करतो. मी कंटिन्यू व्हिडिओच्या माध्यमातून बोलतच राहतो का नागपूरचं आमचा समाज, आदिवासी गोंड गोवारी समाज पुढे आल्या पाहिजे ना, जेव्हा पुढे येईल तेव्हा आपल्याला आरक्षण भेटेल, एवढी ताकद आहे.
सगळे गोवारी समाजानं एकजूट राहा, सगळे मिळून राहा, कारण की भेदभाव नको करा तुम्ही. आपलं हेच म्हणणं आहे. प्रत्येक जण आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपला समाज बहुत भरपूर आहे. एक आमदार, खासदार होऊ शकते. तुम्ही भलत्याच्या मागं का बरं जाता? आपल्या स्वतःच्या माणसाला सपोर्ट करा ना. आपलं हेच म्हणणं आहे. तुमच्या आपण दुसऱ्याच्या मागं जातो, आपल्याला आरक्षण का बरं ना देत? आपलं स्वतःचा एक माणूस राहिला तर आपल्याला सगळ्या गोष्टी भेटते, आपल्याला आरक्षण भेटतं, सगळ्या गोष्टी भेटतात. आपण काय म्हणतो, दुसऱ्याच्या मागं जातो. ते दुसऱ्याच्या मागं जाण्यापेक्षा आपल्या समाजाला एकजूट केलं ना, ते भाग्यात राहील म्हणून जो, का की आपला एक समाज आहे ना, बेवकूफ आहे.
ते कसं आहे, मी कंटिन्यू व्हिडिओच्या माध्यमातून वॉर्निंग देत असतो, युवा पिढीना पुढे या. आता बुड्ढ्या बाड्याची तर झाली, आता युवा पिढीना पुढे या, पोरा पोरी कंटिन्यू येत राहा. जरी तुम्ही पुढे याल तेव्हाच आपल्याला आरक्षण भेटेल, आपला समाज पुढे जाईल. जय सेवा, जय शिवराय, जय भीम.
जय भीम. भावांनो, एकच विनंती आहे, 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा आणि नागपूर जिल्हा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा एवढे आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज आणि गोवारी समाज असन, तर सगळे जण 23 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाला नागपूरमध्ये हाजीर व्हा, 114 गोवारीच्या कार्यक्रमाला. जय भीम, जय शिवराय, जय सेवा.
तुम्ही पण या, मी पण येतो, भाऊ पण येते.
हो.
जय सेवा, जय शिवराय.
जय शिवराय. भेटूया मग.
हा, ठीक.